दारू वाहतूक करणाऱ्या रिक्षाचालकावर पोलिसांचा धाडसी सापळा, देशी विदेशी दारूसह मुद्देमाल जप्त. अहिल्यानगरात एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांची दारू पकड, पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईने खळबळ. अहिल्यानगर शहरात कोतवाली पोलिसांनी देशी व विदेशी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या इसमावर मोठी धडक कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. जुनी कोर्ट गल्ली फॅमिली न्यायालयासमोरच्या रस्त्यावर सापळा रचून पोलिसांनी रिक्षामधून देशी विदेशी दारू विक्रीसाठी नेत असलेला आरोपी चंद्रकांत मोहनलाल परदेशी, वय अडोतीस वर्ष, राहणार मंगलगेट हवेली, कोंड्यामामा चौक, अहिल्यानगर याला अटक केली. पोलिसांनी पंचांसमक्ष एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये देशी आणि विदेशी दारू, एक मोबाईल फोन आणि बजाज कंपनीची कॉम्पॅक्ट रिक्षा यांचा समावेश आहे. सदर आरोपीविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अंतर्गत ही कारवाई झाली असून पुढील तपास police head constable Salim Shaikh करत आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे व गुन्हे शोध पथकाच्या टीमने केली. टीममध्ये police sub inspector Ganesh Deshmukh, police head constable Balkrishna Daund, Vishal Dalvi, Salim Shaikh, Vinod Borge, Suryakant Dake, police constable Abhay Kadam, Satyajit Shinde, Amol Gade, Atul Kajale, Somnath Kekan, Mahesh Pawar, Shirish Tarte, Sachin Lolge, Dattatray Kotkar, Sambhaji Kotkar व प्रतिभा नागरे यांचा समावेश होता. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.